सकाळ मित्रांनो, मित्रांनो, चाललोय आता आम्ही पाण्याला. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर आता मी आणि वृषाली चाललोय पाण्याला. तर वस्तीवर राहते, त्याच्यामुळे दररोज आम्हाला पाणी काय लागत आहे नाही का. तर मित्रांनो, तुम्हाला आम्ही दाखवतो आम्ही कुठून पाणी आणतोय ते. तर बघा पुढे वृषाली चालले. मित्रांनो, अशा प्रकारे वृषाली पाण्या, वृषाली कुठे चालले? पाण्याला चालले का? बघा मित्रांनो, सकाळी सकाळीच वृषाली पाण्याला चालले ड्रम घेऊन. तर वृषाली, आता इथून किती लांब आहे ग? किती लांब आहे इथून? हा हा हा. तर मित्रांनो, वृषाली, आज सुट्टी आहे का? काय वार आहे का आज? रविवार आहे. हळूहळू चल, हळूहळू चल. तर मित्रांनो बघा, वृषाली चालले पाण्याला. तर हा रस्ता आहे, या रस्त्यानं आम्ही पाणी आणायला चाललोय. इकडं एक विहीर आहे मोठं, त्या विहिरीकडं आम्ही पाणी आणायला चाललोय. नमस्कार मित्रांनो, बघा ह्या गिधाड आहे, त्या गिधाडानं आम्ही वर पाणी वडायला लागत आहे. आणि मग ह्या डरावीमध्ये भरून परत ही डराम, वृषाली, परत डराम तूच लोट आणणार आहे का? तर तुला लोटल का ही? हा, लोटल का डराम? लोटल. तर बघा मित्रांनो, वृषाली म्हणते मला डराम लोटल. तर पाहू आता, मी जातो आणि तिला पाणी भरून देतो. बरं, ती लोटीत आणते का नाही? मला नाही वाटत वृषाली तुला ही लोटल डराम. लोटल का? तर ती म्हणते लोटल. मग बघूया, दाखवतो तुम्हाला लोटत आहे का नाही. तर तुम्हाला जाऊन दाखवतो आम्ही कुठून पाणी आणतोय. तर बराच लांब जायला लागत आहे नाही का आम्हाला. सकाळचा सकाळ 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 जातोय. नमस्कार मित्रांनो, ही सुनी सुनी बोलाय, सुनी सुनी काय बोलत नाही मित्रांनो. मी पण पाण्याला चालले हांडे घेऊन. थांब ग थांब. ऐ नाही बाबा, ही काय बोलत नाही, मुख्य का काय काय कळत नाही. चल वृषाल लवकर चल. तर बघा मित्रांनो, सकाळ सकाळ पाण्याला झाला आता. बघा मित्रांनो, वृषाली हळूहळू बाय, हळूहळू. बघा किती खेळत. ही व्हील्स ऑन व्हील्स या कंपनीनं दिलेला ड्राम आहे, किती भारी आहे पहा. तर वृषाली एकदम खेळत खेळत त्या पाणी आणायला चाले. अगं बाय हळूच घे. तर लहानपणात बालपण असंच राहतात मित्रांनो, आनंदाचे क्षण. आता इथं जवळच येईल बरं का. इथं ना एक विहीर आहे, जुन्या काळातली चौकोनी विहीर आहे का. एवढी वृषाली दमली का?
नाही का? बरं, तर जुन्या काळाची विहीर आहे, तुम्हाला दाखवतो इथं. तर बघा मित्रांनो, इथे एक आताच घर चाललं आहे माझ्या नानाचा, कुणाल धांडे ह्या नानाचं माझा घर चाललेलं आहे. तर बघा तो घर पण किती छान आहे. आताच घर बांधू राहिलं तिथे, म्हणजे माझ्या झापाच्या शेजारी इथं एक घर बांधू राहिले. आणि इथंच खाली एक डावर आहे, तो डावर तुम्हाला दाखवतो मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, बघा ही विहीर आहे आमची, छोटीशी विहीर आहे. तर ह्या विहिरीमधून आम्ही पाणी नेतो. इथं वरती घर चाललं आहे, तर या विहिरीमधून पाणी नेते. आता तुम्हाला ओढून दाखवतो पाणी मी. डरम बिरम भरले आम्ही, आता निघतो. इकडं ओळ येतो, ह्या ओळ आंब्यावरच ओळ आहे, तर हा ओळ असाच खाली जातोय. तर बघा मित्रांनो, आता मी खाली कर ऋषा दाखव खाली विहीर, विहीर दाखव ना खाली. तर बघा ही छोटीशी विहीर आहे. आता पाणी वडितो. विशाल, तू वडिते का? हा.
हा.
हा हा, तुला येईल का वाटतं?
हा.
बघा मित्रांनो, आता आमचा हा डराम बिराम भरले, देऊन देऊन काढितो डराम, निघतो आता. जर गिजर तू घेते का?
नाही.
हा?
नाही.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही हिरीवर येतोय पाण्याला. तर मी परत नंतर या लागेल मला मग गाडीवर पियाचं पाणी, हे फक्त वापरायचं पाणी. तर पियाचं पाणी आम्ही तिथे अजून पुढे जायला लागत आहे, केळीचा बांध म्हणून आहे, तिकडून पियाचं पाणी घेऊन येतोय. तर आता हे होऊन झालं वापरायचं पाणी का परत पियाचं पाणी आणायला जाईल, तेव्हा पण तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो मी. ठीक बस. चल. नमस्कार मित्रांनो, भरून आणलाय. आता ऋषाली लोटू राहिली. बघा, एवढा भरून आणला तरी ऋषाली पाण्याचा ड्रम लोटत घेऊन राहिली. दमली का ऋषाली? हा?
नाही.
हा, नाही?
नाही.
कुठं सुटले म्हणते नाही? हा, अरे सरक सरक, सोड सोड ना.
नाही.
मित्रांनो, ऋषाली काय ऐकत नाही, लय जड आहे पण ऋषाली काय ऐकत नाही, तिचा पण व्यायाम होऊन जाईल नाही. बघा मित्रांनो, आता सूर्यास्त होऊ राहिलाय. तर तुम्हाला दाखवतो, लाल लाल दिसतोय का सूर्य? पा, सूर्य उगवण्याची वेळ झाली. तरी ऋषाली पाणी घेऊन, ऋषाली ऐ, दम नाही लागला?
नाही.
हळूहळू घे, हळूहळू घे, ब्रेक नाही त्याला. तर मित्रांनो, ब्रेक ब्रेक काहीच नाही, सगळा हातावर खेळ, हातावरचा खेळ आहे नाही का. तर बघा ऋषाली भरून चालले मस्तपैकी. ऋषाली, मजा येते का?
हा.
एकदम आयटीत मस्तपैकी चालली ऋषाली. ऋषाली हळूच हा.
हळू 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 हळू. तर बघा मित्रांनो, आता हे वापरायचं पाणी आणले आम्ही. आता परत तुम्हाला गाडी आली, गाडी. होय ऋषाली. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही वापरायचं पाणी आणलंय. आता ऋषाली कुठे चालले आता?
केळीच्या
केळीच्या बांधावर. हा, जाईल ना भात खाऊ. तर आता बघा, या गाडीला डबक्या बांधल्यात. आता आम्ही पियाच्या पाणी आणायला चाललोय. जाता का ऋषाली? तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय. ऋषाली कुठे चालले?
पाण्याला.
हो का? आता आम्ही चाललोय केळीच्या बांधावर पाण्याला. तर अतिशय जुन्या काळात तो जे पाणी आहे, ते तिथं जुन्या काळापासून म्हणजे तिथं पाणी राहत आहे नाही का. तर मित्रांनो, तुम्हाला आता दाखवतो ते पाणी कुठं राहत आहे. तर मित्रांनो, लय जुन्या काळापासून एक असा पाईप आहे आणि त्या पाईपातून पाणी येत आहे. तर तुम्हाला मी दाखवतोच आता. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय त्या ठिकाणी जिथून आम्ही पियाचं पाणी आणतोय. केळीचा बांध, आंबेवंगनच्या शिवारात असं हे डबऱ्याचं किंवा ठिकाणाचं नाव आहे केळीचा बांध. बघा ऋषाली कशी चाले. ऋषाली, ऋषाली चाले डबक्या घेऊन. बघा ऋषाली, हळूहळू ये बाय. तर ह्या डबक्या भरून आता आम्ही पियाला पाणी इकडून नेतोय ना, त्या पियाला पाणी घेऊन जाऊ. तर ऋषाली बघा, ऋषाली जडत का?
नाही.
नमस्कार मित्रांनो, आता मी आलोय केळीच्या बांधाकडे. तर बघा, हा पाईप आहे, लय जुन्या काळातला पाईप आहे. इथं पाईपातून पाणी येत आहे. त्या उभ्याड राहते ना, उभ्याडाचा. ऋषाली, ऋषाली डबकी भरते. ऋषाली डबकी भरते का? हा का, नीट लाव बरं का. तर बघा मित्रांनो, ही ऋषाली आता पाणी भरून राहिली. तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही माझे आजचा मा पाणी वाहून पाणी व्हायचा टाईम झालेला आहे. तर आता एक शेवटची खेप जातो. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर धन्यवाद.